नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, स्टाफ नर्स या पदासाठी दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी सिलेक्शन निवड यादी DMERने लावलेली आहे. या सिलेक्शन लिस्टमध्ये फक्त प्रत्येक प्रवर्गाच्या जेवढ्या जागा या महिलांसाठी राखीव म्हणजेच 30% होत्या आणि ज्या सर्वसाधारण जागा होत्या तेवढ्या, तसेच ज्या आरक्षित जागांसाठी उमेदवार मिळालेले आहेत तेवढ्याच लोकांची सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली असून बाकीच्या ज्या जागा कन्वर्ट होणार होत्या त्या कन्वर्ट न झाल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना वेटिंगवर ठेवण्यात आलेले पाहायला मिळाले आहे. आता पाहूया, ज्या जागा कन्वर्ट झालेल्या नाही त्या कन्वर्ट होणार का? तर मित्रांनो, BMCने जी स्टाफ नर्स पदाची सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे त्यामध्ये माजी सैनिक सोडता बाकी सर्व जागा या कन्वर्ट केलेल्या आहे, त्यानंतरच सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे. त्याचप्रमाणे DMERने सिलेक्शन लिस्ट लावणे अपेक्षित होते, परंतु तसे न करता DMERने आरक्षित जागा कन्वर्ट न करता सिलेक्शन यादी लावलेली आहे. परंतु DMERमधून अशी माहिती मिळालेली आहे की DMER सर्व जागा कन्वर्ट करून दुसरी एक कन्वर्ट यादी लावून त्या त्या कॅटेगरीसाठी जागा सोडणार असल्याची माहिती मिळालेली आहे. कन्वर्ट करून यादी ही पुढील आठवड्यात प्रदर्शित होणार असल्याची सुद्धा माहिती मिळालेली आहे. सिलेक्शन यादीनुसार कास्टवाईज ऑर्डर मिळणार की SMLनुसार? तर मित्रांनो, DMERमधून अशी माहिती मिळालेली आहे की SMLनुसार ऑर्डर ह्या पुढच्या आठवड्यापासून म्हणजेच मंगळवारपासून मिळणार आहेत. EWS अपात्र उमेदवारांनी मॅटमध्ये केस फाईल केलेली आहे, त्यांचा DMERवर किंवा बाकी प्रोसेससाठी परिणाम होऊन विलंब होणार का? तर मित्रांनो, EWSच्या अपात्र उमेदवारांनी कोर्टात त्यांच्या हक्कासाठी दाद मागितलेली असून त्याचा परिणाम DMERच्या प्रोसेसवर कोणत्याही प्रकारचा होणार नसून सिलेक्शन लिस्टमधील EWS पात्र उमेदवारांची ऑर्डर वगळता बाकी सर्व प्रवर्गाच्या ऑर्डर ह्या लवकरच आपल्याला मिळालेल्या पाहायला भेटेल. मित्रांनो, ज्या उमेदवारांना वेटिंगवर दाखवलेले असेल त्यांनी कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नये, कारण लवकरच कन्वर्ट यादी येऊन तुमचं पण सिलेक्शन होईल.